आजही संपूर्ण जग विसरू शकत नाही एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीलाच घडलेली गोष्ट. चौदा एप्रिल एकोणीसशे बारा साली टायटानिक जहाज अटलांटिका महासागरामध्ये बुडाले आणि दीड हजारपेक्षा अधिक लोकांना जीव गमवावा लागला. व्हाईट स्टार लाईन या कंपनीने टायटानिक जहाजाची बांधणी केली होती. या जहाजाविषयी दावा केला होता की जहाज कधीही बुडणार नाही, परंतु हे अवाढव्य जहाज बुडण्याचे कारण वेगळेच होते. ते म्हणजे महासागरामध्ये असलेले मोठमोठे बर्फाचे डोंगर म्हणजे हिमनग. टायटानिक जहाजाच्या कॅप्टनला हिमनग दिसले होते. त्या हिमनगाविषयी इशाराही दिला होता. कॅप्टनने पुष्कळ प्रयत्न केला जहाजाला वळवण्याचा, परंतु अवाढव्य मोठे जहाज शेवटी त्या हिमनगाला धडकले आणि अवघ्या दोनच तासात ते महासागरामध्ये बुडाले. आज देखील महासागरातले हिमनग छोट्या मोठ्या जहाजांना धोकादायक ठरत आहेत. प्रियानो, ह्या हिमनगाकडे पाहिल्यावर पवित्र शास्त्रामधील एक वचन आठवतं. लूक शुभवर्तमान याचा अठरावा अध्याय आणि आठवं वचन. मी तुम्हाला सांगतो, तो त्यांचा न्याय लवकर करेल, तरी मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? या पृथ्वीवरती विश्वास आढळेल काय? आज व्यक्तीच्या जीवनामध्ये खरा विश्वास, खरी आशा आणि खरं प्रेम पाहायला मिळत नाही. खऱ्याची दिखावटी करून खोट्या जीवनात राहत आहेत आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्ती एकमेकांच्यासाठी धोकादायक बनत आहेत त्या महासागरातल्या हिमनगासारखे. हे हिमनग नव्वद टक्के पाण्याखाली असतात आणि दहा टक्के पाण्याच्या वरती असतात. म्हणूनच टायटानिक जहाजाच्या कॅप्टनला जेवढा हिमनग दिसला त्याच्यापेक्षा पाण्याखाली फार मोठा होता. याच कारणाने जहाज फुटले आणि बुडाले. हिमनगाला पाहून कॅप्टनने ओळखले की टायटानिक जहाज धोक्यामध्ये आहे. तसेच प्रियानो, इतर लोकांच्या काही गुणांना पाहून होणाऱ्या धोक्याला ओळखा. हे हिमनगाचा वरचा भाग आहे जे एकमेकांच्यासाठी धोकादायक आहेत. पवित्र शास्त्रामध्ये कलस्करास पत्र तिसरा अध्याय आणि आठवं वचन, परंतु आता क्रोध, संताप, दुष्टपणा, निंदा व मुखाने शिवीगाळ करणे हे आपण्यापासून दूर करा. एकमेकाशी लबाडी करू नका, कारण तुम्ही जुन्या मनुष्यास त्याच्या कृतीसह काढून टाकले आहे. हे गुण असणाऱ्या लोकांच्या पासून सावध राहा. हेच गुण लोकांच्यासाठी धोकादायक आहेत. हे सर्व आपणापासून दूर करा. परमेश्वराने आपणाला त्याच्या प्रतिरूपाप्रमाणे बनवलं आहे आणि येशू ख्रिस्ताच्या द्वारे त्याने आपणाला नवीन केले आहे. ख्रिस्त येशू ख्रिस्ताच्या द्वारे आपण परमेश्वराचे पवित्र व प्रिय आणि या जगातून निवडलेले असे लोक आहे. म्हणून आत्तापासून एकमेकांच्यासाठी धोकादायक नाही त्या महासागरातल्या हिमनगासारखे. प्रियानो, आपण प्रीतीने भरलेले, एकमेकांना बोध करणारे, एकमेकांची उन्नती करणारे झालो आहे. म्हणूनच आपण करुणायुक्त हृदय, ममता, सौम्यता, लीनता, सहनशीलता या याने स्वतःला आम्ही भरूया. एकमेकांना क्षमा करूया, कारण आपण एकमेकांच्या साठी आहे. हा प्रियानो, आपण एकमेकांच्या साठी आहे, आपण एकमेकांच्या साठी आहे, हे कधीही विसरू नका. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.